हम्म?
तुला किती इथलं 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 शहर आहे, इथलं तुझा हाईट, तुझा तुझा हाईट इथे आहे.
थोडंसं.
तुझा हात पोचताय, तो पोचतोय पण तुझं पोचताय हात बघ.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग दहा दिवसानंतर येतोय, कारण मध्ये माझ्या घरची शिफ्टिंग चालू होती, त्यामुळे गेल्या आठ दिवसात एकही व्हिडिओ अपलोड केला नाही मी. पण आज व्हिडिओ अपलोड करत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डेली ब्लॉग्सप्रमाणे जे पण आपली साफसफाई आहे, बाकीचे नाश्ता बिष्टा करायचे हे व्हिडिओज बघायला भेटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आत्ता वाजलेत सकाळचे नऊ आणि मी उठले बरोबर सहा वाजता उठले, कारण आता माझ्या मुलाचे पाचवीचे पेपर चालू आहेत आणि त्याचं पेपरचं टायमिंग आहे सकाळी सात ते साडेआठ. त्यामुळे मला आज लवकर उठावं लागलं. तर सहा वाजता उठले आणि त्याला आंघोळ घातली, तयार केलं आणि त्याला शाळेत सोडून आले. मग त्याच्यानंतर मी ह्यांचा नाश्ता बनवला, डबा बनवला, माझ्या मिस्टरांचा डबा नाश्ता सगळं ओके करून मग ते कामावर गेले. तर मी माझ्या कामाला लागले. सगळ्यात पहिलं माझं काम होतं ते म्हणजे वरचं टेरेस साफ करायचा, म्हणजे झाडायचं आहे, तो सगळा कचरा भरून कचरा डब्यात टाकून यायचा आहे.
तू बरोबर करता.
चालूच ठेव.
अरे इथं झाडू कुठला आहे? हो, आपला झाडू तिथं पडला त्या साईडला.
कुठे?
बघा केवढी साफ केली मम्मीने, इथपासून इथपर्यंत. हे बघ केवढं भरपूर आहे कचरा, दुनियाभरची इथले पानं पडायला लागले, पण केवढे चांगले आहेत ना झाडं. आणि ऐका, कावड्यांना पाणी द्यायचं लय मजा येतेच ना तुम्हाला. बघा कावड्यांना पाणी द्यायला, काल पाणी द्यायला ती ते संपवून टाकलेलं, आता मी पाणी भरून दिले. तुम्हाला दाखवते, चला वरती. फक्त आम्हाला वरचा करायचं, वरचा नजारा बघा तुम्ही, एकदम चांगला आहे. बिल्डिंग्स वगैरे आहेत. हे बघा, चला खालती चला, नाहीतर बाबीशी मारून भेटेल. हे बघा, चला खालती. हे बघा,
मला दे ना ब्लॉगिंग करायला एकदम.
हे बघा, आता हे सगळं कचरा टाकणार. हे सगळं कचरा आहे ना, इथे टाकते आता. इथे लय कचराच पडतात कंटिन्यू. बघा ते टाकू लागतं. इथे हात ठेवायचं, इथे करायचं, इथे टाकायचं.
जा तू पुढे.
ह्याच्याच.
शिवन्या.
तर हा गाईज, तर हे दोघं होते माझ्यासोबत, हे मस्ती करत होते, यांचं मस्ती करणं चालू होतं. मी माझं सगळं पूर्ण टेरेस झाडून घेतलं आणि कचरा सगळं भरला. आता चालले खाली. साईडला कपडे बिपडे सुकवलेत. ही रूम भरपूर मोठी आहे, तर कपडे सुकवायला व्यवस्थित सगळं सामान ठेवायला वगैरे भरपूर जागा आहे. स्पेसियस रूम आहे. मी तुम्हाला दाखवते पूर्ण घरचं व्हिडिओ तुम्हाला दाखवते मी, एक वेगळा व्हिडिओ बनवून टाकणार आहे ते.
येते का खाली? अरे ती पडेल, तिला साईड दे ना.
तर हा गाईज, वरचा टेरेसवरचा सगळा कचरा झाडून साफ करून ह्या थैलीमध्ये भरलाय. आता हे कचरा डब्यात टाकायला चालले. ते वरती झाड, घराच्या समोर एक झाड आहे ना, त्याचा कचरा खूप पडतो, मग ते मला रोजचं साफ करून घ्यायला लागतं. चला बाय, टेक केअर.